आई, तिला मी बोलवली आहे.
मी बोलवली आहे. निर्लज्ज खापट, जातो इथून. निघून जा म्हणते ना.
नाही जात. तुम्ही माझं लग्न करून दिलं यांच्याशी, मी बायको आहे यांची. मला मर्जी सांभाळली पाहिजे यांची, मला सुख बघितलं पाहिजे यांचं, मला आज्ञा मानली पाहिजे यांची. मी इथून जाणार नाही.
जाणार नाही? मेलेल्या म्हशीसारखी फटफटत काढील बाहेर.
आई, मी सांगतो, मी तिला बोलवली आहे, ती जाणार नाही.
अरे मेलिया, तुझीच मस्ती उतरायला पाहिजे अगोदर. बोलशील का? चल चल.
त्यांच्याकडे काही नाही, मी चाले, मलाच मारा, जीवानीशी मारा पाहिजे तर.
तुला कोडगीला मारून काय करायचं? तुला आता या घरातच ठेवायची सोय नाही. अशीच अशी चालते हो, निघतेच की नाही का उडून काढू?
हा, आपला अधिकार नाही तो. देव ब्राह्मणासमक्ष आई बापांनी मला यांच्या पदरात टाकली आहे. कुणीही कितीही आकाश पाताळ एक केलं तरी मी त्यांचा आसरा सोडणार नाही. आता मला घराबाहेर घालवण्याचा तुम्हाला काही अधिकार नाही.